गोवंश कत्तलीला राज्यामध्ये बंदी आहे. यवतमाळ जिल्ह्याला लागून तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ही राज्य आहेत. बंदी असून सुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये जनावरं तस्करीचा खेळ खुलेआम सुरू आहे. वणी, पांढरकवडा तालुक्यामध्ये होणारी जनावर तस्करी सर्वश्रुत आहे. हजारो जनावरांची तस्करी करून कत्तल केली जाते. जनावर तस्करीमध्ये मुख्य आरोपीचं नाव रेकॉर्डवरती येत नसल्यामुळे कारवाईवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वणीमध्ये गोवंश कत्तल आढळून आल्यानंतर गोवंश आयोग समितीनं स्पॉट पंचनामा केलाय आणि ह्यामध्ये अनेक धक्कादायक अशा बाबीसुद्धा समोर आल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यातल्या 16 तालुक्यामध्ये गोवंश कत्तलीसह तस्करीचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. फक्त पैसा कमवण्याच्या लालसेमधनं अनेक जण ह्यामध्ये गुंतलेत. तस्करी करणाऱ्यांविरोधात वर्षभरात पोलिसांनी 125 कारवाया करून 291 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले, तरीसुद्धा जनावर तस्करीला कुठेही लगाम बसलेला नाहीये.
YAVATMAL जिल्ह्यामध्ये वणी तालुका, वणी शहर इथे दोन गोमातेचे शीर्ष कापून रोडवरती ठेवण्यात आले. हे अतिशय निषेधार्थक गोष्ट होती आणि याचा हिंदुत्ववादी सर्व संघटनेने निषेध नोंदविला आणि पोलीस प्रशासनानं मागणी केली की जे कोणी हे कृत्य केले असेल त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. ज्या गोमातेचे शीर्ष रोडवरती ठेवले त्यानंतर पोलीस प्रशासन आणि प्रशासनाने चौकशीला सुरुवात केली. तेव्हा असं लक्षात आलं, नगर परिषदच्या आकड्यानुसार किमान 200 ते 300 गायींची कत्तल तिथे झाली होती आणि नगरपालिकेच्या आकड्यानुसार तब्बल 13 ते 14 ट्रॅक्टरनी गोमातेचे हाड आणि मासं ट्रॅक्टरच्या माध्यमातून बाहेर नेऊन टाकण्यात आलं. अंदाजानुसार किमान या काही दिवसामध्ये 1,500 ते 2,000 गायींचं गोमातेची कत्तल तिथे करण्यात आली. आणि जेव्हा महाराष्ट्र गोसेवा आयोग समिती इथे आली होती, त्या गोसेवा आयोग समितीला चौकशी करत असताना 140 गायींचे बिल्ले आधार त्यांना मिळाले. असे अनेक बिल्ले जे गाईच्या कानाला लावतो आधार म्हणून, असे अनेक बिल्ले दानाफान पडलेले होते. म्हणून सर्व वणीतील हिंदुत्ववादी संघटनेनी रामनवमी समितीचा अध्यक्ष म्हणून रवी बिल्लूरकर म्हणून आम्ही पोलीस प्रशासनावर कारवाई करावी आणि ज्यांनी गोहत्या इथे केलेली आहे, गोमाताची हत्या इथे चालू आहे, त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून केली.
गोमाता ही राज्यमाता दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे राज्यमातेला न्याय निश्चित मिळणार, गोरक्षकांना, गोभक्तांना न्याय निश्चित मिळणार. मोठ्या प्रमाणात जी कत्तल झालेली आहे ती अक्षम्य आहे.
आणि त्यामुळे आज आता चौकशी चालू आहे. चौकशीमुळे काही खूप आज आम्हाला बोलता नाही येणार. जे काही कार्यवाही होईल, आयोग इथे आला आहे याचा अर्थ महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाने याची गंभीरतेने दखल घेतलेली आहे. हा संदेश महत्त्वाचा आहे.
बरं सर, तुमच्याकडून
गाय ही संपूर्ण जगाची माय आहे हे शब्दांनी नाही, हे विज्ञानाने सिद्ध झालेली आहे. आणि आज शेतीसाठी आम्ही रासायनिक शेतीवर निर्भर झालो आहे. खरं तर गाय ही संपूर्णपणे मनुष्यासाठी, पृथ्वीसाठी वरदान असा कारखाना आहे. या गो आधारित शेतीवर शेतकऱ्यांचं, खास म्हणजे यवतमाळ जिल्हा, जिथे शेतकरी हा फार दुर्दैवी झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपली गाय विकली आणि त्यामुळे आज शेतीचा खर्च त्याचा प्रचंड वाढलेला आहे. गाईच्या आधारावर शेतीचा खर्च 25%पर्यंत आणू शकतो, हे गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापारने सिद्ध केलेलं आहे. अनेक प्रयोग झालेले आहे, उद्धवजी प्रयोग करतात आहे. आणि गाईच्या आधारावर शेती जर शेतकऱ्यांनी केली आणि गाईला खाटकाला न विकता त्याच्या गोमूत्रापासून, पंचगव्यापासून वेगवेगळ्या 50 प्रकारची औषधी आहे, कॅन्सरवर औषधी आहे, खूप अनुसंधान चालू आहे. हे लक्षात घेऊन गाय विकू नये हा आव्हान आहे. येत्या काळात देशी गाय लोक पूर्ण संपूर्ण विश्व शोधत येणार आहे, हे लक्षात घ्या. गाईचं महत्त्व आज गोसेवा आयोगामुळे महाराष्ट्रात वाढतो आहे. सर्व शेतकऱ्यांना, सर्व बंधूंना विनंती आहे की त्यांनी आपली माय स्वरूपी ही गाय विकू नये, कसायाला देऊ नये.
जे काही कार्य वणीमध्ये जे गौमातेची जे कत्तल चालू आहे, हे एक फार दुर्दैव आहे वणी शहराचं, की आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं का एवढा म्हटलं तर या स्पॉट जो आहे हा एवढा म्हटलं तर डीपमध्ये आहे. ह्या दीपक चौपाटी परिसर एवढा तो अंदर आहे, या रेड लाईन एरियाच्या बिलकुल बाजूला एवढा अंदर अंदर हे गौमातेची कत्तलखाने होत आहे, हे आम्हाला माहीत नव्हतं. कमसे कम 150 ते 200 गौमाताचे मुंडके कापून इथं आम्हाला दिसले, आम्हाला माहिती मिळाली, आम्ही आलो इथं. पोलीस प्रशासनसुद्धा आहे, पण वणीतल्या पोलीस प्रशासनानं सुद्धा या सर्व गोष्टीवर सखोल चौकशी ठेवायला पाहिजे आणि हे संपूर्ण गौमातेचे जे काही हत्या होत आहे यांच्यावर तुरंत ॲक्शन घेऊन कारवाई झाली पाहिजे. आणि हे जे काही तुम्हाला जे दिसत आहे इथं मागे एवढे मोठे यांनी ना जे गोडाऊनसारखे तबेलखाने बनवलेले आहे, ते तुरंत जाळण्यात यावे किंवा ते तोडण्यात यावे आणि हे पूर्ण संपूर्ण जे काही आहे कत्तलखान चालू आहे हे पूर्ण बंद केले पाहिजे.
आज गोसेवा आयोग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वणी येथे जे काही गोहत्या झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणात गाईचे अवशेष या ठिकाणी सापडले आहेत. जेव्हा आम्ही ही सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी आलो तर एक सुरुवातीला प्रशासनाबरोबर बैठक झाली. प्रशासनाकडून त्यावेळेस कळवण्यात आलं होतं की बुवा हे असं आम्हाला फक्त मुंडके सापडले आणि गावामध्ये काही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही त्याच दिवशी तो सगळा त्या ठिकाणचा अवशेष, गोमाताचा अवशेष तो सगळा त्यांनी नष्ट केला. पण आम्ही जेव्हा ही सगळी बैठक करून प्रत्यक्ष स्पॉट व्हिजिटला आलो तेव्हा लक्षात आलं आणि एकदम प्रचंड या ठिकाणी आपल्याला अजूनही गाईचे अवशेष आपल्याला दिसत आहे. ज्या गोमाता आहे त्यांना टॅगिंगची एक व्यवस्था आहे, ते सगळे टॅग आता आपल्याला या ठिकाणी सापडले आणि साधारण 40, 67 ते 70 असे टॅग आत्ताशिक आपल्याला हस्तगत झालेत. अजून जर आपण या ठिकाणी जर चांगलं जर शोधलं तर बरेच टॅग आपल्याला मिळतील. आणि धक्कादायक सगळ्यात मोठं जर इथं निदर्शनात आले तर एक आधार कार्ड आणि एक पॅन कार्ड सापडलेलं आहे. एकाच व्यक्तीचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, पण ते दोन्ही पण त्याच्यातली ॲड्रेस जे म्हणतो आपण पत्ता तो भिन्न आहेत, वेगवेगळे आहेत. म्हणजे याचे तार हे बांगलादेशी रोहिंग्यापर्यंत जाऊ शकतात असा प्राथमिक संशय आम्हा सगळ्यांना आहेत. आज पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, गावातील सर्व गोरक्षाप्रेमी, गो रक्षामध्ये काम करणारे बजरंग दलाचे कार्यकर्ते, या विषयामध्ये विधितज्ञ म्हणून जे वकील केसेस लढतात आपल्या कोर्टामध्ये, ते सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आता स्पॉट पंचनामा या ठिकाणी होत आहेत. याच्यानंतर आम्ही प्रयत्न करू कठोर ते कठोर, म्हणजे जेवढी कठोर शिक्षा देता येईल ती शिक्षा आपण या आरोपींना देण्याचा प्रयत्न करू.
माझ्या पाठीमागे जो ट्रक दिसतोय हा ट्रकची आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती की या ट्रकमधून अवैधरित्या गोतस्करीसाठी वाहतूक होत आहे. याकरिता आपण नाकाबंदी लावून संबंधित वाहन या ठिकाणी उभे केले असता त्यामधील चालक आणि दोन साथीदार हे फरार झाले आहेत. नमूद ट्रक जागेवर उभा करून तिन्ही अज्ञात लोक फरार झाले आहेत. तरी त्यांच्यावर आता संबंधित याच्यावर योग्य ती प्राणी संरक्षण अधिनियमान्वये कारवाई करण्यात येईल. नाही नाही आहे ना मुख्य आरोपी. आता याच्यात जे काही आहे ते तपासात निष्पन्न होईल आणि जे निष्पन्न होईल ते योग्य त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. नाही नाही येणार येणार याच्यात 100% आतापर्यंत याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये कसं आहे, आता आज दाखल होणार, त्याच्यानंतर जो काय मुख्य आरोपी आहे याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार. आता याच्यातले जे काय आहेत ते तिन्ही लोक फरार झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला आता गाडी नंबरवरून मालक सर्च करायचा आहे, त्याच्यावरून कोणाच्या ताब्यात गाडी होती, ते आरोपी आणि मुख्य माल कोणाचा आहे याच्यापर्यंत पोलीस 100% पोहोचेल. इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल, त्यानुसार पोलीस योग्य ती कारवाई करेल. ठीक आहे, चला,
ठीक आहे, thank you, thank you sir.